पेडगाव जिल्हा परिषद सर्कलची आढावा बैठक संपन्न. परभणी जिल्ह्यात सुरू असलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्कलनिहाय आढावा बैठका घेतल्या जात असून त्याच अनुषंगानं आज दिनांक अठरा जानेवारी रोजी पेडगाव जिल्हा परिषद सर्कलसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटतर्फे आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. ही बैठक आमदार राजेश विटेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रमुख पदाधिकारी संतोष देशमुख, रोहन सामाले, गंगाधर जवंजाळ, मनोज राऊत यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच पेडगाव सर्कलमधील ज्येष्ठ नागरिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमदार राजेश विटेकर यांनी सांगितले की येत्या पाच फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद व पंचायत समित्या निवडणुकांचं मतदान होणार असून राष्ट्रवादी काँग्रेसचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रत्येक सर्कलमध्ये आढावा बैठका घेतल्या जात आहेत. जिल्ह्यातील एकमेव आमदार व जिल्हाध्यक्ष म्हणून पक्षानं आपल्यावर मोठी जबाबदारी सोपवली असल्याचं त्यांनी नमूद केलंय. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आपली स्टार प्रचारक म्हणून नियुक्ती केल्याची माहिती देत पेडगाव सर्कलमधून संतोष देशमुख इच्छुक उमेदवार असून त्यांच्या नावाची लवकरच अधिकृत घोषणा होईल असं संकेत त्यांनी दिलेत. बैठकीदरम्यान अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी प्रवीण चौधरी यांचा रिपोर्ट.
निश्चित जिल्हा परिषदेची निवडणूक मागच्या अनेक दिवसापासून प्रलंबित होती. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मुख्य तीन संस्थांच्या निवडणुका अनेक दिवसापासून प्रलंबित होत्या, ज्यातले दोन टप्पे पूर्ण झालेले आहेत, नगर परिषद, महानगर परिषद. आता जिल्हा परिषदचे उद्या पंधरा सॉरी पाच तारखेला त्याचं मतदान होणार आहे आणि निश्चित उद्यापासून तीन दिवस नामनिर्देशनसाठी शिल्लक आहे. अनेक मतदारसंघामध्ये परभणी जिल्ह्यातले चोपन्न सर्कल आहे, त्या चोपन्न सर्कलमध्ये अनेक उमेदवार आमचे निश्चित झालेले आहेत आणि आजही अनेक ठिकाणी आम्ही एक प्रबळ, चांगले, सक्षम, सुशिक्षित आणि जनतेसाठी काम करणारे उमेदवार आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्याची उद्या आम्ही सकाळी पूर्ण उमेदवारांची यादी जाहीर करणार
प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी आपल्यावर स्टार प्रचारक म्हणून जिम्मेदारी दिलेली आहे जिल्ह्याची, कशा पद्धतीने पाहता येईल?
आहोत. निश्चित स्वरूपामध्ये जिल्ह्यामध्ये एकमेव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी आमदार आहे, जिल्हाध्यक्ष आहे आणि मी तर खरं तर त्यांचा मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो की त्यांनी माझी स्टार प्रचारकपदी त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. परंतु आज त्या ठिकाणी त्यांचे धन्यवाद देत असताना जी काही जिम्मेदारी त्यांची त्यांनी माझ्या खांद्यावर दिलेली आहे ती चांगल्या पद्धतीने निभावून पक्षाला न्याय देण्याचं काम माझ्या माध्यमातून त्या ठिकाणी करेल.
परभणी महानगरपालिकेमध्ये कुठेतरी राष्ट्रवादी कमी पडली असं काय वाटतं आपल्याला?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पासष्ट पैकी जवळपास स्वतंत्र सत्तावन्न आणि युतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्यासोबत त्रेसष्ट उमेदवार आम्ही त्या निवडणुकीमध्ये दिले होते. परंतु परभणी शहरातील जनतेचा कौल काही वेगळाच आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. काही उमेदवार <coughs> आमचे उमेदवार एक अल्पमतानं, काही पन्नास मतांना, शंभर मतांना, बावीस मतांना असा आमच्या काही उमेदवारांचा पराभव झालेला आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये आम्ही सर्वांनी मिळून, मी असेल, प्रताप देशमुखजी असतील, विजय जामकरजी असतील, अक्षय देशमुखजी असतील, आमच्या सर्वांच्या वतीने एक चांगल्या पद्धतीचा प्रयत्न झालेला आहे. त्यामध्ये आमचे अकरा उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडून आलेले आहेत. निश्चित त्यांच्या माध्यमातून या शहराचा विकास करण्यासाठी आम्ही कधीही कमी पडणार नाही.
पेडगाव सर्कलमधून संतोष देशमुख एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करत आहेत आणि त्यांचं आज बऱ्याच जणांनी नाव घेतलेलं आहे. अं, काय वाटतं यांच्या संदर्भात?
निश्चित त्यांची सगळं सर्व कार्यकर्त्याची इच्छा आहे की या पेडगाव सरकारमधून संतोषराव देशमुख यांना उमेदवारी दिली पाहिजे आणि निश्चित मी सुद्धा त्याच मताशी आहे. आणि दुसरं कोणी तिथं इंटरेस्टेड नाहीये, दुसरं कोणी उमेदवारी मागणी नाही, मागणी केलेली नाहीये. त्यामुळे त्यांच्या उमेदवाराची निश्चित आम्ही उद्या सकाळी घोषणा करणार.